नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. आणि एक व्हिडिओ थोडासा सहजच समारगमार चित्रित केला बा. आणि कसं आहे, ठरवून काहीच नव्हतं, वन क्लिप आहे आणि ही इंट्रोची एक दुसरी क्लिप आहे. दोन क्लिपमध्ये हा व्हिडिओ शूट केलेला आहे फक्त. आणि जे सुचत गेलं, जे वाटलं मनापासून ते व्यक्त केलेलं आहे. आणि तर पहा हा व्हिडिओ काय आहे या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या भल्या मोठ्या काय यार, मोठ्याने बोलावं का हळू बोलावं ते समजा ना. व्लॉगसाठी बोलावं की जे काना खरंच मनापासून वाटतंय ते बोलावं तेही समजेना. या भल्या मोठ्या जगामध्ये आपण म्हणजे काय रे, एकदम छोटीशी गोष्ट आहे आपण. हां, एवढं मोठ्या जगामध्ये किती मोठं जग असेल पावर विश्व म्हणजे हे आपण म्हणतो पृथ्वी, मंगळ, शुक्र असे कितीतरी ग्रह आहे. आणि या पृथ्वीवरच किती जैवविविधता आहे पहा. आणि त्यामधला एक छोटासा घटक म्हणजे आपण आहे पहा. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे आता मीच आहे समजा, मी व्हिडिओ बनवतो, हे करतो, मी इथं आहे, काय मी इथं मलाच नाही माहिती काय कसा जन्म झाला, हा मेंदू इथं तयार झाला आणि तो मेंदू म्हणतोय मी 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 या जगामध्ये मी. जग तर आहेच आहे, मी ना असलो जरी नसलो तरी जग आहेच आहे, पण हा मी हा सगळ्यांमध्ये आहे पहा. आता ह्या मेंदूमध्ये मी आहे, मला मी म्हणून ही फिलिंग इथं येते, तशी प्रत्येकाला ज्याची त्याची येत असेल. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे क्षण भेटतायत, कसे भेटतायत माहीत नाही. काय आयुष्य म्हणजे बस तेवढेच क्षण. माणूस जोपर्यंत जन्म घेतो आणि मरेपर्यंत जेवढे क्षण असतात तेवढे क्षण म्हणजे आयुष्य, बरोबर की नाही? आणि या एवढ्या क्षणामध्ये आपण काय करतो, धाव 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 धाव, पैशासाठी नुसतं पळत राहायचं पळत राहायचं, आज हे करायचं मग उद्या ते करायचं, आज उद्या ते हे करीत करत असा एक दिवस जातो, दोन दिवस जाते आणि सगळे आयुष्य असंच निघून जातं, एक एक दिवस कमी करता करता करता. म्हणजे आयुष्यामध्ये काय आहे नेमकं, कशासाठी असेल, काय करावं बरं? हां, हा प्रश्न निर्माण होतो, पुन्हा पुन्हा तोच प्रश्न निर्माण होतो. काही गोष्टी दुःखात घडल्या म्हणजे त्याचं दुःख होतं, काही सुखात घडल्यामध्ये त्याचं सुख वाटतं. आणि असा हा मजल दरमजल करत हा प्रवास संपतो कुठंतरी. आणि त्यावेळेस ज्यावेळेस आपण या जगातून जाऊ त्यावेळेस आपल्याला काहीच वाटणार, कारण हा मेंदू संपलेला असेल त्यावेळेस. जग असेल पण आपण नसणार त्या जगामध्ये. अरे मग यार काय करावं बरं या आयुष्यामध्ये, थोडंसं मला अजून काही समजेना मला. हा नेमकं करावं काय?
असं चलावा आपलं समर गमरमध्ये जसं होत आहे तसं चालून द्यायचं. हां, असं चालावा का काहीतरी प्रयत्न करावा, विशेष काहीतरी रेस जिंकण्याचा प्रयत्न करावा. काय हे हा जो प्रवास आहे याच्यामधला आनंद घ्यावा बरं. तुम्हीच सांगा राव मला. असं कधी कधी विचार येतात बरं का. आता ते चित्रित करत नसतो माणूस, मनाशी ठरवत असतं, बोलत असतं. आज सहज चित्रित केलं आहे आणि चला असं वाटतं टाकून द्यावं यूट्यूबला. आता अवतार काय आहे काय आहे हा विचार मी यावेळेस जास्त नाही केला, कारण जर अवतार जर एकदम व्यवस्थित ओके टापटीप जर करून करायचं म्हटलं की ते ठरवून म्हणजे मग ते वेगळंच काहीतरी होऊन जातं. जी मनातली भावना आहे ती कधी व्यक्त होत नाही. काय यार, चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.